नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने अखेर दिव्यांग बांधवांच्या अनुदानामध्ये वाढ केलेली आहे. यापूर्वीचे जे पंधराशे रुपये आहेत त्या पंधराशे रुपयामध्ये आणखी एक हजार रुपयाचं ॲडिशनल अमाऊंट टाकून या ठिकाणी अडीच हजार रुपये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. आणि या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये अखेरच्या दिवशी अठरा तारखेला या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग मंत्री अतुल सावे साहेब यांनी या ठिकाणी घोषणा केलेली आहे. आणि राज्याच्या सर्व निराधारांसाठी एक आधाराची किंवा एक आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यात आली. परंतु मित्रांनो, ही बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यात आली त्याच्या अगोदर बॅक साईडला सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारे आपले बच्चू भाऊ कडू आणि या बच्चू भाऊ कडूंच्या आंदोलनामुळे, मागणीमुळे हे सर्व शक्य झालेले आहे. आपण यापूर्वीचा जर इतिहास बघितला दोन हजार सतरा आणि अठरा साली, त्याचबरोबर एकवीस आणि बावीस या वर्षामध्ये या दोन्ही वेळेस बच्चू भाऊ कडू यांनी आंदोलन केलं आणि या आंदोलनाच्या माध्यमातून हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वाढीव स्वरूपात जमा झाले. आणि त्याच पार्श्वभूमीवर दोन हजार पंचवीस साली राज्य सरकारच्या विरोधामध्ये बच्चू भाऊ कडू यांनी एक अग्रेसिव्ह अशी भूमिका घेऊन पहिल्यांदा रायगडच्या ठिकाणी, त्यानंतर दुसरं आंदोलन झालं आणि या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे कशा पद्धतीने वाढवता येणार, त्याला कशा पद्धतीने निधी मंजूर करता येणार, कशा पद्धतीने केंद्र सरकारची परवानगी, राज्य सरकारची परवानगी, इतर मंत्र्यांची, विभागांची परवानगी घेऊन हे पैसे वाढवणं शक्य आहे, हे सर्व राज्य सरकारला पटवून दिल्यानंतर राज्य सरकारने अखेर तो निर्णय घेतलेला आहे. परंतु हा जो निर्णय घेतला तो सहजासहजी घेतला नाही. बच्चू भाऊ कडू यांना किती दिवस उपोषण करावं लागलं, अन्नत्याग करावं लागलं हे सर्वांना माहीत आणि त्याचं यश या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, कदाचित काही लाभार्थ्यांच्या बाबतीत किंवा माझ्या बाबतीत सुद्धा मला सुद्धा असं वाटत होतं की बाबा जास्त पैसे वाढतील, परंतु राज्य सरकारला सर्वच विभागांना सांभाळून घ्यायचं असतं, निधीची पूर्तता किंवा एखादी घोषणा केल्यानंतर ते पैसे नियमित लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजे, अशा अनेक बाबींचा विचार राज्य सरकारला करावा लागतो. आणि अखेर बच्चू भाऊ कडू यांनी यांनी घेतलेल्या परिश्रमाला, घेतलेल्या कष्टाला या ठिकाणी यश आलेलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाहीये. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून बच्चू भाऊ कडू यांना सॅल्यूट करतोय आणि सर्वांनी या ठिकाणी एक कमेंट्स करायची आहे, बच्चू भाऊ यांना धन्यवाद बोलायचे. ही व्हिडिओ आपण फक्त बच्चू भाऊंसाठी करत आहोत, कारण त्यांच्या ज्या कष्टामुळे त्यांनी जी मेहनत घेतली, त्यांनी जो विचार सरकारसमोर ठेवला त्याचं हे फलित आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांनी त्यांना लाईक करायचे, सर्वांनी त्यांना एक कमेंट्स म्हणून, एक thank you म्हणून किंवा जय प्रहार किंवा बच्चू भाऊ कडू यांना एक आभारी आहोत असं काहीतरी मेसेज या ठिकाणी टाकायचं आहे आणि एक कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उद्देशाने आपण ही व्हिडिओ बनवलेली आहे. त्यामुळे सर्वांनी जी जी लोकं ही व्हिडिओ बघतील त्या सर्वांनी या ठिकाणी कमेंट्स करायचे. अनेक लाभार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न असेल की सर, divyang anudan योजनेच्या वाढी संदर्भात राज्य सरकारने घोषणा केली, इतर निराधारांचं काय? तर आपण पुढील व्हिडिओमध्ये त्या सर्व गोष्टी क्लिअर सांगणार आहोत.
मंत्रिमंडळाची किंवा देवेंद्र फडणवीस साहेब किंवा सरकारची या ठिकाणी पत्रकार परिषद झालेली आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नेमका कोणता निर्णय झालेला आहे याविषयी आपण सविस्तरपणे अभ्यासपूर्वक माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ही व्हिडिओ फक्त माझ्या बच्चू भाऊ कडूंसाठी असणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला बच्चू भाऊंना या ठिकाणी आभार व्यक्त करायचा आहे आणि त्यांना आभार व्यक्त करत असताना सरकारने ही जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका तुम्हाला पटो किंवा नाही पटो, पण हा निर्णय कुठेतरी एक योग्य आहे किंवा आपल्यासाठी चांगला आहे, योग्य नाही म्हणता येणार पण आपल्यासाठी चांगला आहे, म्हणून सरकारला सुद्धा या ठिकाणी मी माझ्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतोय, धन्यवाद बोलतोय की बाबा तुम्ही निराधारांचा विचार करून, दिव्यांग बांधवांचा विचार करून या ठिकाणी तुम्ही निधी मंजूर केलेला आहे. बच्चू भाऊ यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार व्यक्त करतोय. तुमच्यामुळे हे शक्य झालं, बाकीच्या कोणत्याही नेत्याला याची जाण नाहीये, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा सॅल्यूट करतोय. आणि बच्चू भाऊ कडू यांच्या ऑफिशियल पेजवरती एक मेसेज सुद्धा आलेला आहे की जरी राज्य सरकारच्या माध्यमातून हे अडीच अडीच हजार रुपये वाढ केली, परंतु तरी सुद्धा आता थांबायचं नाही, केंद्राकडून या निधीमध्ये आणखी कशा पद्धतीने वाढ करून घेता येणार आहे. सहा हजार रुपयेसाठी हे जे आंदोलन आम्ही सुरू केलं होतं ते आंदोलन पुन्हा कंटिन्यू असंच राहणार आहे. जोपर्यंत सहा हजार रुपये होत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, असं बच्चूभाऊ कडू यांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारलेला आहे. अशाच या ॲग्रेसिव्ह आणि आपल्या हक्काच्या नेत्यासाठी सर्वांनी लाईक करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि सर्वांनी या ठिकाणी त्यांना धन्यवाद बोलायचं आहे, सर्वांनी त्याला या ठिकाणी आभार व्यक्त करायचं आहे. अशा पद्धतीने एक छोटीशी कृतज्ञता म्हणून या ठिकाणी ही व्हिडिओ बनवलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व divyang anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.